पाथर्डी तालुक्यातील फुंदेटाकळी या ठिकाणी टँकर आणि दुचाकी यांच्यामध्ये झालेल्या अपघातामध्ये दुचाकीवरील रामेश्वर महाराज जाधव राहणार चिखलठाणा, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांचा जागीच मृत्यू झालाय. तर त्यांच्यासोबत असणारे रेवणनाथ वायभट हे किरकोळ जखमी झाले. ही घटना दुपारी एकच्या सुमारास घडली. दरम्यान घटनेची माहिती पोलिसांना मिळूनही पोलीस तीन तास उशिरा घटनास्थळी पोहोचले. त्यामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली. रामेश्वर महाराज जाधव आणि त्यांचे सहकारी रेवणनाथ वायभट हे चिकलठाणा येथून दुचाकीवर आळंदी या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त चालले होते. तर यावेळी वळणावर पाथर्डीकडून येणारा पाण्याचा टँकर आणि दुचाकी यांच्यामध्ये समोरासमोर अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये रामेश्वर महाराज जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. तर रेवणनाथ वायभट हे गाडीवरून उडून बाजूला पडले, त्यामुळे ते किरकोळ जखमी झाले. पोलिसांना घटनेची तात्काळ माहिती देऊनही पोलीस या ठिकाणी तीन तास उशिरा आले. फुंदे टाकळी येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब फुंदे आणि तरुणांनी जाधव यांच्या नातेवाईकांना फोन करून घटनेची माहिती दिली. रामेश्वर महाराज जाधव यांचं पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.